नमस्कार. तू माझा जिव्हाळा, जीवीचा जिवलग, होसी अंतरंग अंतरीचा. तू या सर्वनामाविषयी इथं जिव्हाळा, जीवीचा जिवलग या शब्दाचा प्रयोग केलाय. जिवलग म्हणजे कोण? जीवाला जीव देणारा, जीवस्य कंठस्य, जीवाभावाचा, दाट, गाढ, जिगरी. इंग्लिशमध्ये डिअर, close, हिंदीमध्ये निकट म्हणजे जिवलग. या जिवलगाला आपल्या अंतरीचा भाव कळतो, न बोलताही आपली वेदना कळते. त्याच्या आयुष्यात आपल्यासाठी एक विशेष खास अशी जागा असते. आपल्याला त्याच्या आयुष्यात प्रथम प्राधान्य असतं. आपल्याविषयी त्याच्या मनात अपार आदर असतो. आपल्याविषयी त्याला करमत नाही, चैन पडत नाही. आपल्याला जर दुःख झालं तर तो रडतो. निस्वार्थ प्रेम आणि निस्वार्थ प्रेमाची अपेक्षा इतकंच त्याला ठाऊक असतं. आपल्यावर नजर ठेवून असतो, आपली काळजी वाहतो. इतकंच काय, श्वासात श्वास असेपर्यंत ज्याच्यावरती आपण डोळे मिटून विश्वास ठेवू शकतो तो म्हणजे जिवलग. आपल्या आयुष्यात कुणीतरी जिवलग हा हवाच हवा, अवश्य हवा. दैनंदिन जीवनात ताणतणाव, चिडचिड, अशांतता हे सगळं काही सोबत घेऊन आपण जीवन जगत असतो. अशा वेळी मानसिक स्वास्थ्य, शारीरिक आरोग्य जर उत्तम राखायचं असेल तर प्रत्येकाच्या आयुष्यात असा कुणीतरी जिवलग नक्कीच हवा. आपल्या आयुष्यात येणारी संकट आपल्या आयुष्यात जिवलग असल्यामुळं थोडी कमी होतात, दूर होतात. जीवन जगायला एक बळ मिळतं जर आपल्या आयुष्यात असा कोणीतरी जिवलग असेल तर आणि तरच. हा, मात्र आपल्या आयुष्यात जो कोणी जिवलग आहे त्याच्याही आयुष्यात जिवलग म्हणून आपणच असायला हवं. आपल्या मनात आपल्या जिवलगाविषयी जो भाव आहे तोच भाव त्याच्याही मनात जिवलगासाठी असायला हवा. जे आपल्याला जिवलग म्हणून वाटतं तेच त्यालाही आपल्या प्रती त्याचा जिवलग म्हणून वाटायला हवं. पण असा जिवलग तुम्हा आम्हा लोकांच्या आयुष्यात असणं खूप म्हणजे खूपच कठीण आहे, अजिबात शक्य नाहीये. कारण विश्वास कोणावर ठेवावा हा सगळ्यांच्या समोर आलेला मोठा प्रश्न आहे. जिवलग म्हणावं तरी नेमकं कोणाला? कारण तो जिवलग आपला विश्वास संपादन करणारा नक्कीच असायला हवा. असा जिवलग प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, अगदी असतो आणि हे खरं आहे. कोण बरं असेल तुम्हा आम्हा लोकांच्या आयुष्यात जिवलग? तर आपल्या सर्वांच्या आयुष्यात जिवलग म्हणून आहे ते फक्त आणि फक्त आपल्या प्रत्येकाचं आराध्य.
आपलं आराध्य आपल्यावर जीवापाड प्रेम करतं. आपल्या मनाची काळजी, शरीराची काळजी, प्रत्येक आयुष्यात आलेल्या संकटाची काळजी. आपण जर आपल्या आराध्याला जिवलग म्हणून स्वीकारलं तर तो जिवलग म्हणून धावून येईल, जीवाला जीव देईल, संकटातनं बाहेर काढील, आपल्यावरती अपार प्रेम करील. आपल्याला सुद्धा त्याच्या आयुष्यात आदराचं स्पेशल असं खास अशी जागा तो अवश्य देईल. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज या अभंगाच्या चरणामध्ये म्हणतात, तू माझा जिवलग, तू माझा जिव्हाळा. जिव्हाळा आणि जिवलग हे दोन्हीही विशेषण तू म्हणजेच जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या आराध्याला म्हणजे विठ्ठलासाठी वापरलेला आहे. आपल्या आयुष्यात कुणीतरी जिवलग हवा ही जर का अपेक्षा असेल तर प्रत्येकाने आपापल्या आराध्याला शरण जाऊयात आणि आपणही त्याच्या प्रती हाच भाव अर्पण करूयात. तू माझा जिव्हाळा, जीवीचा जिवलग, होसी अंतरंग अंतरीचा. बघाच, आपल्या आयुष्यात पण जिवलगाची कमी अजिबात राहणार नाही आणि आपल्यालाही भरभरून आनंद मिळेल. का? कारण आपल्या आयुष्यात आपलं आराध्य जिवलग बनून आलेलं असेल. धन्यवाद.